जोवर झाडं डाउनलोड होत नाहीत, जोवर झाडं डाउनलोड होत नाहीत, ॲप स्टोअरवर येत नाही पाऊस, पक्ष्यांना ट्विट करता येत नाही, जंगलं we are safe म्हणत नाहीत, एअरड्रॉप होत नाहीत नद्या, बुकिंग येत नाही वाऱ्याचं ओयोवर, जोवर जोवर मासे फेसबुकवर येत नाहीत, समुद्र सापडत नाही कॅल्क्युलेटरमध्ये, क्षितिजाला व्हॉट्सअप होत नाही, फेस आयडेंटिफाय होत नाही पृथ्वीचा, चंद्राचं स्क्रीन मिररिंग होत नाही, सॉफ्टवेअर येत नाही सूर्याचं, जोवर जोवर आनंदाचं स्कॅनिंग होत नाही, मॅप काढता येत नाही अस्वस्थतेचा, दुःख फ्लाईट मोडवर टाकता येत नाही, दुःख फ्लाईट मोडवर टाकता येत नाही, फाइंड माय फ्रेंड वापरावं लागतं, नाती ट्रू कॉलरवर येत नाहीत, फॉल्स आयडेंटिटी जात नाही आई समोरची, फॉल्स आयडेंटिटी जात नाही आई समोरची, जोवर जोवर श्वास ट्रान्सलेट होत नाहीत, वायफाय होत नाहीत जाणीवा, डोळ्यांना दाखवता येत नाही गंध, स्तब्धता गुगल होत नाही, कंपास होत नाही कल्लोळाचा, जगणं ॲमेझॉन होत नाही, जोवर जोवर आठवणी हॅक होत नाहीत, होत नाहीत विस्मरणाचं एन्क्रिप्शन, मनाला फुल नेटवर्क मिळत नाही, SMS करता येत नाही हुरहुर, स्पर्श मेल करता येत नाही, फोनमधून पाठवता येत नाही चव, तोवर.